रूप माझे जसे झलक कोकणची ग, मन समिंदर तनु नदी वळणाची ग, गर्द झाडीतली दाट छाया सजना.
Good morning, welcome to Kokan Pulse. आज आहे मार्गशीर्षामधला शेवटचा मार्गशीर्षाचा गुरुवार आणि आज आम्हाला आमंत्रण आहे शेजारी, मार्गशीर्ष आहे ना म्हणून. हे बघा, तुम्हाला एक झाड दाखवते. तर ह्याला आता छानपैकी हे बघा, नागकेश काय म्हणतात त्याला, नागकेशर म्हणतात वाटतं. आणि ह्याचं जी पानं आहेत ना ती आहे हे तमालपत्र. आणि त्याचं जे खोड आहे ना त्याचं आपण दालचिनी बनवणार आहोत. तर म्हटलं हे झाड तोडायच्या अगोदर म्हटलं हे दाखवूया. आणि विचार आहे हे पानं वगैरे विकायची, मसाल्याची. सकाळीच भाजीवाली आली होती, तिच्याकडून मी पालेभाजी घेतली. आज पालेभाजी बनवणार आहे. हिरवा माठ म्हणतात ना ते. आणि बघा, तेंडलीचं रूप आहे. थोडीशी मिळाली तेंडली मला, अजून 2-4 आहेत. सो मसाले भाताला वापरता येईल मला. यावेळी आम्ही काही कडधान्य करणार नाही आहोत, कारण हे बघा तसंच ठेवलं आहे. भात झाल्यावरती कडधान्याचा सीझन असतो. आता कालव्याच्या पाण्यामध्ये लोक इथे गावातली कडधान्य लावतात. वरती आमच्या इकडे कालवा आहे, अजून पाणी सोडलं नाही आहे कारण त्याचं रिपेअरिंगचं काम चालू आहे. आम्ही सध्या काही लावणार नाही आहोत कडधान्य, बघू नेक्स्ट टाईम. पूर्ण रिकामच आहे हे एक शेत, हे एक आणि वरचं. चला तुम्हाला हळद दाखवते. एवढी हळद मिळाली आम्हाला,
अजून आहे,
अजून काढायची आहे. बघा, 10 किलोच्या वर असेल ना.
ही ओली आहे ना, 50% ड्रॉप होते सुकी.
हां, अच्छा, मागच्या वर्षी पण भरपूर मिळाली होती आम्हाला. आम्हाला वर्षभर आम्ही काय हळद आणली नाही बाहेरून.
2 वर्ष.
2 वर्ष.
आम्हाला भात पण गिरणीला लावायचं आहे. हा एक तिसरा कोपरा आहे. ते बरंचसं असं गवत आलं होतं ना, ते एकत्र करून आम्ही असं हे बघा मशागत केली आहे. खरं मशागत करायला आवडत नाही आम्हाला, कारण पोल्युशन होतं ना म्हणून, पण इलाज नव्हता म्हणून. थोडीशी जमीन पण ना अशी भाजली ना की गवत येत नाही म्हणून भाजलं, म्हणजे हे गवत थोडंसं हे केलं. आणि इथे मी आता जुगाड केलं आहे बघा. तर हा उकडा तांदूळ आहे, मी उडपीवरून आणला होता. परत एकदा लाडू बनवायचे आहेत. हे बघा, जास्त नाही आहे, मला आवडतं त्याचे लाडू, खोबरं गूळ घालून. आणि हे आहे भाकरीसाठी तांदूळ. तांदूळ नाही आहेत, हा कण्याच आहेत. तर संपत आले आमच्या ह्या कण्या, तर नवीन नवीन तांदूळ करून आणायचं आहे. त्यासोबत हे पण घेऊन जाणार. तांदूळ भाकरीचं पिठासाठी आहे. हा हिरवा माठ आहे, ह्याची आता भाजी बनवायची. 10 रुपयाची जोडी मिळालेली. आणि मुंबईला जाताना पण मी घेऊन जाणार आहे पालक, मुळा, लाल माठ, हिरवा माठ. 10-10 रुपयाला देतात. आणि हा आहे आमचा भात. हे बघा, 1 2 3, इकडे एक आहे 4 5 आणि 6. 6 गोणी आहेत या भाताच्या. तर उद्या आम्ही गिरणीला घेऊन जाणार गाडीमधून आणि तांदूळ बनवून आणणार. हळदीचं काय करणार ते आता?
फोन करणार.
धुणार. बघूया यावेळेला, कारण आमची गेल्या वेळची हळद अजून बाकी आहे, त्याच्यामुळे ही हळद आम्ही विकायचा विचार करतो. हां, विकणार आहे ती हळद, बघूया. आणि कंद खात आहेत, उकडलेला कंद.
कंद मिळाले नाही एवढे.
हेच कंद आम्ही आता उकडलेत. हे ना ते उंधियोमध्ये घालतात ते कोनफळ.
कोनफळ आहे.
हे बघा कोनफळ,
सुरणासारखं असं.
संध्याकाळी काय जेवण करायचं नाही आपल्याला, मार्गशीर्षाचं आमंत्रण आहे जेवणाचं शेजारी.
आज एक भाकरी करणार आहे आता मी आणि जेवणार. आता 12:30 झाले असतील.
डोस्याचं काय करणार? भाकरी करते कशाला?
डोसे आता उद्या. आतमध्ये ठेवलं फ्रीजमध्ये, उद्या करायला.
फ्रीजमध्ये जागा आहे का?
ठेवलं पण थोड्या छोट्याशा भांड्यात. चला मी पण कंद खाते. आता हळद धुवून ना थोडीशी उन्हाला लावणार अजून 1-2 दिवस. परत उद्या तिला धुणार आहे आणि मग कपड्यावर घालणार वाळत आणि मग पावडर करून आणणार आहे. दापोलीलाच घेऊन जावी लागणार आहे आम्हाला पावडर बनवायला. हे बघा मी छान साडी नेसली आता. शेजारी पूजेला जायचं आहे ना आज, शेवटचा मार्गशीर्षचा गुरुवार आहे, तर थोडी तिला मदत पण करायला जाते. त्यांचा स्वीट डिश आहे पुरणपोळी, तर मी म्हटलं जाऊया साडी नेसून डायरेक्ट. अळूवड्याचा प्रोग्राम आहे, अळूवड्या. आणि हा आजचा मग गुरुवारचा शेवटचा गुरुवार आहे मार्गशीर्षाचा. तर मला माईने दिले अळूवडी करायला, तर मी हे पीठ बनवलं आहे. पीठ तिनेच बनवलं आहे, मी फक्त आता लावते. आणि इकडे आमचं हे ही बघा माई, हिच्याकडे पूजा आहे मार्गशीर्ष.
ही बघ.
ह्याच्यामध्ये मी आता हे केलं आहे, हे बघा एक उंडा झालाय बनवून, आता हा दुसरा करते उंडा.
टाकू काय नाही टाकू ना. उड्डा.
तुम्ही लावा.
आज मेनू इकडे पिऊकडे जाऊ ना,
नको तरी केस.
पिऊचा पण उपास आहे आणि माझा नाही उपास,
वा काकी वा.
म्हणून म्हटलं आपण मदत करायला जाऊया जरा.
दमलेत ना उतार.
तर काय मेनू आहे, पुरणपोळी आहे स्वीटमध्ये, हे अळूवडी आहे, डाळ भात, कोशिंबीर, मिरची भरलेली मिरची आहे आणि मेथीची
मिरची भरली मिरची.
मेथीची भाजी हा.
भाजी आहे आणि पावट्याची भाजी आहे.
छी.
तर आता जेवण करताना दाखवणार तुम्हाला, जेवताना.
चला.
उंडा झालाय, हा दुसरा उंडा करते,
एक उंडा झालाय.
अजून एक होईल, तीन होतील, तीन.
हा दुसऱ्या दुसऱ्या उंड्याची तयारी करतायत. हा तिसरा आता होईल ह्याच्याने.
हे झालं खानदानी चूल, खानदानी, खानदेशी नाही खानदानी,
काय खानदानी?
खानदानी चूल
खानदानी.
म्हणजे याची पूजा करतात तुम्ही, याच्यात मासे नाही करत ना, खानदानी चूल.
हा हा.
दोनच करा ना, ते ठेव त्यांना बाहेरला बारकी आहेत ती.
अँटिक पीस आहे. बोला.
असं जाड दिसला पाहिजे ना.
चला.
लय पातळ झालं.
नाही झालं, काय करणार?
डांबराला कशी.
ठेव.
तो मोठा पान.
आता हा तिसरा.
अगं ते ही आहेत ना, त्यांच्याकडे केवढी केवढी मोठी पानं आहेत, एकच बस व्हायला.
ती पानं जून पानं नाही घ्यायची, कवळी पाण्याला जशी टेस्ट आहे.
पण हे कसं हे हिरव्या ह्याचं पान दिसते.
हा, कवळा एकदम.
मग ह्याच्यापेक्षा मोठा झाला की तो काळा होतो.
हो, जून काळा असतो, जुना असतो ना, ती वडी पण चांगली नाही लागत बघा जून पानाची, अशी कडवट.
हां, मध्ये मध्ये काळा असतं. हां.
ह्याच्यावर चुलीवर ठेवणार ना वड्या?
अशी जो पान जो कवळा पानाची जो आपण करतो ना तो.
हे शिजत ठेव आता.
आता ह्याला संपू आणला सर्व.
काकी काकी व्हिडिओ सध्या चालू आहे.
पातळ लय केलं.
संपलं ना, झालं, आता बंद कर.
मी
जा कपडे चेंज कर, जा व्यवस्थित ठेव.
मग जेवण करताना परत चालू करू.
हां, येस. आता भेटूया जेवताना. बाय.
बाय.
जेवताना भेटूया. आता मी हे करायला घेतलंय. तर हे पुरणाचे गोळे करून घेतले ते बघा एकदम. आणि आता हे ह्याचे गोळे करून घेतले पुरण भरून, आणि एक एक पुरणपोळी लाटते मी. आणि माई तिकडे तव्यावर भाजते.
एक साईडला इकडे जेवण पण बनवत आहे. पावट्याची भाजी बोललेले ना ते, हे बघा, हे पुरणपोळी. इथे काकी करतायत पुरणपोळ्या आणि इकडे इथे देवी बसते इथे.
निवत का आता हे गेलं वाजवाय, मग त्यांना खाऊन जायसाठी.
हे बघा.
वर्गात काय माझा हा काय
तर केल बाहेरला नाही हा.
राहू दे असेल काय.
आता ही पूजा करतात ते बघ.
ए माझा नको नको मार
पडतील बाहेर सगळे.
ते हे देतात पूजे वाण.
वान.
वाण दिला ह्यांनी, यांना वाण दिला. देवीची पूजा घातली त्याचा वाण दिला.
उर्मिलाची माहिती.
हो, आमच्याकडून आली होती मगाशी.
मम्मी लाभ मारते.
वैल्यावर ठेवू काय ग ह्या मग?
ठेवा.
तवसर होतील ना? मी तसं हलूहलू करते.
हो, करा. हा. कोलपाट लाटला वरनं आणायला लागल.
खाटी आणून ठेवली थोडीशी, एवढी कवल्यावर आली ते आणली.
बरं झालं.
बालगा ठेवला. वालू लागली ती.
हो, ते काढायचे त्याला.
इकडे पुऱ्यांची तयारी चालू आहे. इथे करतील पुरे वगैरे इथे.
हा वड्या.
नाही तर सगळ्यात.
बोलायला लागतंय.
काकी, मी पलट. इथे मस्त फुगले आहे.
चला, तयार होत आहे तुम्हाला आता मदतीला पोरी. बघा, पूजा करतोय मी आता देवीची.
या.
काय झालं? इथे बसू दे खाली बसायला.
माझे सगळे संपले.
काय संपलं?
संपून साबण संपले, फुलं संपली, सगळं संपलं.
माझं संपलं. पंढरपुरी फुलं.
अरे चल, अरे ह्यांना पाया पडू दे.
आता काय झालं? झालं ना? त्याच्यामुळे ते त्यांच्याबरोबर येतो.
या पैसा झालाय आता. अरे ती फळं होती, माझ्या लक्षातच नव्हतं केळी.
काय म्हणतात ते, आयुष्यमान भव, सुखी भव, जे जे वांछित ते ते मिळो.
चला, वेणीनी हिला दिली.
अजून दोघी जणी येणार आहे.
भारतीय बैठक आपली जेवायला बसली आहे.
ही पावटा.
काय आला? काय आहे?
नाही, ह्याला काय माहिती.
तुला दे सांगायचं.
काय? नाही, मी डायरेक्ट आलो इकडे.
ए, तुम्हाला घ्या काय तो ग दोघी.
कुठली तरी मांजर येते, पण मोठी असते.
अळूवडी. पिऊ पिऊ, अळूवडी जरा जवळ.
हा? मिरची देऊ काय हो तुम्हाला?
हो हो.
भात.
मिरची खतम.
थोडंसं
काय रे?
कसं पाणी घे.
आम्हाला लावा.
हॅलो. हा.
तू कबड्डी बघते.
हो.
झालं कबड्डी तिचं.
काहीतरी बघण्यात.
काय?
चालू आहे, चालू आहे.
तांबे का तांबे.
लाईव्ह आहे.
अनुष्का ही आमची बोर्डवाली आहे, 10th board.
तुला देऊ ना तुला?
अनुप बघ तर इकडे.
तुम्हाला
अनुप आहे.
वडीचा लढवणे कधी हे टाकलेलं डीपी
बेसन ना.
तर मी वरती आलो.
बदललेला.